नमस्कार. प्रधानमंत्री मातृत्व वंदनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा पहिल्या टप्प्यासाठी ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. डॅशबोर्ड ओपन केल्यानंतर लँग्वेज सिलेक्ट करायचं आहे. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला हिंदी, मराठी, गुजराती जे असेल ते तुमची लँग्वेज सिलेक्ट करायचं आहे. लँग्वेज मराठी सिलेक्ट केली मी. मराठी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. थ्री डॉटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डाटा एंट्री ऑप्शन दिसणार, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला लाभार्थी नोंदणी वैयक्तिक माहिती दिसेल. तर बघा, केंद्र, राज्य आणि सरकार सरकार आणि रा सार्वजनिक क्षेत्रात काम करणारे कर्मचारी आहात का, असेल तर होय केल्यानंतर तुम्हाला पूर्ण ॲप्लिकेशन या ठिकाणी बंद होईल, तुम्हाला लाभ घेता येणार नाही. केंद्र सरकार, राज्य सरकारमध्ये कर्मचारी असेल तर. नाही केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन दिसणार आहे. तर ॲप्लिकेशन आपल्याला फिलअप करता येणार आहे. अर्ज कोणासाठी करताय तुम्ही, पहिल्या अपत्यासाठी का दुसऱ्या अपत्यासाठी, अपत्य मुलगीसाठी? तर मी पहिलं अपत्य सिलेक्ट केलं. पहिलं अपत्य सिलेक्ट केल्यानंतर जिवंत अपत्याची संख्यासुद्धा तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे. तर काय सिलेक्ट करायचं आहे, झिरो हा ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. नंतर लाभार्थ्याकडे आधार कार्ड आहे का, तर होय करायचं आहे आणि खाली या बॉक्समध्ये टिक करून द्यायचं आहे. नंतर खाली क्रॉस करायचं आहे. आपल्या आधारवरती जसं नाव दिलं तसं या ठिकाणी फिलअप करायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर आपल्याला आपला आधार क्रमांकसुद्धा फिलअप करायचा आहे. आपल्या आधारमध्ये काही मिस्टेक असेल, नावात मिस्टेक असेल किंवा जन्मतारीखमध्ये मिस्टेक असेल तर तुमचं फेस रेकग्नायझेशन पोषण ट्रॅकरवरती होणार नाही. तर तुम्ही काय करायचं, तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतरच या ठिकाणी ॲप्लिकेशन भरायचं आहे. तर ॲप्लिकेशन फेस रेकग्नायझेशन करायचं आहे. फेस रेकग्नायझेशन केल्यानंतर आपल्या ॲक्युरेट असेल माहिती आधार कार्डवरती तर आपल्याला या ठिकाणी फेस रेकग्निशन होईल. नंतर आपल्याला दिनांक, आता जन्मदिनांक या ठिकाणी डेट मंथसुद्धा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता वर्ष वय वय वर्ष हे ऑटोमॅटिक कॅल्क्युलेशन होईल. नंतर आपल्याला नेक्स्ट पॉईंट असेल कॅटेगरी म्हणजे श्रेणी, S C S T other जे कॅटेगरी असेल ते कॅटेगरी तुम्ही निवडायचं किंवा अदर सिलेक्ट करायचं आहे. अदर सिलेक्ट केल्यानंतर मोबाईल क्रमांक द्यायचा आहे. मोबाईल क्रमांक कोणाचा आहे ते मोबाईल क्रमांक द्यायचे, ते self, husband, mother, father, mother in law, father in law जे असेल ते, ज्यांचा मोबाईल नंबर असेल तो ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. हजबंड मी सिलेक्ट केलं, हजबंड म्हणजे पती. पात्रतेचा पुरावा या ठिकाणी निष्कर्ष काय आहेत, सिलेक्ट डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर या ठिकाणी आपल्याला ई श्रम कार्ड असेल तुमच्याकडे किंवा मनरेगा जॉब कार्ड असेल, जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करत असाल ते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे. ते ओळख क्रमांकसुद्धा द्यायचं आहे तुम्हाला ई श्रम कार्डचं. नंतर ई श्रम कार्ड या ठिकाणी अपलोड करायचं आहे तुम्हाला. एक एम बीमध्ये पी डी एफ कन्वर्ट करून घ्यायचं आहे. नंतर या ठिकाणी काय करायचं आहे, अपलोड करून द्यायचं आहे. अपलोड केल्यानंतर माता बाल संरक्षण एम सी पी कार्ड तुमच्याकडे असेल, जेव्हा आपण लसीकरण करतो तेव्हा आपल्याला ला एम सी पी कार्ड मिळतं, ते त्याचं कार्ड नंबर या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर एम सी पी कार्ड नोंदणी दिनांकसुद्धा या ठिकाणी निवडायचं आहे. नंतर आपल्याला एम सी पी कार्ड या ठिकाणी अपलोड करून द्यायचं आहे. म्हणजे ते बघा, या ठिकाणी चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या गॅल मोबाईलच्या गॅलरीमध्ये जाईल, त्या ठिकाणी आपल्याला M C P card upload करता येणार. नो फाईल चूज असं दाखवते या ठिकाणी ऑप्शन बघा तुम्ही. या ठिकाणी हे एम सी पी कार्डसुद्धा कंपल्सरी आहे. शेवटची मासिक पाळी काय आहेत, एल एम पी दिनांक या ठिकाणी निवडायचं आहे. नंतर प्रसूतीपूर्व तपासणी ए एन सी दिनांकसुद्धा द्यायचं आहे, या ठिकाणी निवडायचं आहे. नंतर हे निवडल्यानंतर ज्या लाभार्थ्यासाठी नोंदणी करत आहात त्या वेळेची प्रसूती झाली आहे का, तर या ठिकाणी होय किंवा नाही, तर होय हा ऑप्शन सिलेक्ट केला मी. नंतर बाळाचा जन्म दिनांकसुद्धा या ठिकाणी निवडायचं आहे, डेट, मंथ, इयर्स. नंतर आपल्याला सध्याचा पत्ता काय असेल, क्षेत्र ग्रामीण शहरी भाग कोणता आहे ते सिलेक्ट करायचं आहे. नंतर आपल्याला मुक्काम पोस्ट जे असेल ते आपलं पत्ता या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर आपलं राज्य निवडायचं आहे, जिल्हा निवडायचं आहे, स्थानिक शहरी संस्था निवडायचं आहे. नंतर वार्ड निवडायचं आहे आपलं. नंतर शेवटचं ऑप्शन काय असेल आपलं, आपल्या आधारवरती जो पिन कोड दिला आहे तो पिन कोड फिलअप करायचा आणि फायनली ॲप्लिकेशन सबमिट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला प्रधानमंत्री मातृत्व वंदनेचं अर्ज करता येणार आहेत पहिल्या टप्प्यासाठी. आणि दुसऱ्या टप्प्यासाठी अर्ज अर्ज कसे करायचे तो व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. दुसऱ्या टप्प्यासाठी अर्ज करायचा असेल तुम्हाला तर तोही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करेल आणि तिसऱ्या टप्प्यासाठी अर्ज कसे करायचं तोही व्हिडिओ अपलोड करेल. तर चॅनलला सबस्क्राईब करूया आणि जास्तीत जास्त सेविकाताईंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना हा मा प्रधानमंत्री मातृत्व व वतृत्व योजनेचा अर्ज अप्लाय करण्यासाठी देण्यात आला आहे. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.